विदर्भातील एका महत्त्वपूर्ण आणि भावनिक दिवसासाठी नागपूर सज्ज झाले आहे. उद्या तेवीस नोव्हेंबर. याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झालेल्या दुर्दैवी घटनेत शहीद झालेल्या एकशे चौदा आदिवासी गोवारी बांधवांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उद्या नागपूरच्या झिरो माईल सीताबर्डी येथील स्मारकावर प्रचंड जनसमुदाय उसळणार आहे. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आपल्या न्यायहक्कांसाठी मोर्चा काढलेल्या या बांधवांनी हौतात्म्य पत्करले. त्यांच्या स्मृती जागृत करण्यासाठी आदिवासी गोवारी स्मारकावर उद्या भव्य श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गोंदिया जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने आदिवासी गोवारी समाजबांधव आज संध्याकाळपासूनच नागपुरात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. उद्याच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर स्मारकाजवळ प्रशासनाकडून सुरक्षा आणि गर्दीचे नियोजन पूर्ण करण्यात आले आहे. या बलिदानाची आठवण ठेवत उद्याचा दिवस संघर्ष आणि श्रद्धेचा साक्षीदार ठरणार आहे.